धुळवडीचे अनोखे रंग, मटण मासे चिकनवर ताव, दुकानासमोर गर्दीचा रेकॉर्ड. राज्यात सर्वत्र होळीची धूम चालू आहे. सर्वत्र रंगांची उधळण होते आहे. रंगोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. तर सलग तीन दिवस सुट्टी आल्याने अनेक जणांनी आज धुळवडीसाठी मांसाहाराचा बेत आखलेला आहे. चिकन मटण दुकानावर सकाळपासूनच झुंबड उडाली आहे. सकाळपासूनच या दुकानांवर ग्राहकांची मोठी गर्दी उसळल्याचं दिसून येत आहे. सकाळपासूनच ही दुकानं उघडल्याचं तर काहींनी अगोदरच ऑर्डर बुक केल्याचं दुकानदारांचं म्हणणं आहे. धुळवडीला मांसाहारावर ताव मारण्याचा अनेकांचा बेत आहे, त्यासाठीच ही गर्दी झाली आहे. राज्यात सर्वत्र धुळवडीची धामधूम सुरू आहे. पुण्यात धुळवडीमुळे चिकन आणि मटणाच्या दुकानात मोठी गर्दी जमा झाली आहे. मटणप्रेमी मार्केटमध्ये चिकन आणि मटण खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येनं रांगेत उभे आहेत. धुळवडीच्या दिवशी मटण खाण्याची परंपरा असल्याने अनेक ठिकाणी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi.